नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गवारीच्या शेंगांपासून झणझणीत असा ठेचा बनविणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी गॅसवर एका पॅनमध्ये एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली गवार टाकून घेत आहे. आता आपण या गवारीच्या शेंगा चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या गवारीच्या शेंगा छान प्रकारे भाजल्या गेल्या आहेत. आता आपण या गवारीच्या शेंगा पॅनमधून काढून घेऊ. आता आपण त्याच पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण गवारीच्या शेंगा मोजल्या त्याच वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे भाजून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे छान प्रकारे भाजले गेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ. आता आपण त्याच पॅनमध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. आता आपल्या मिरच्या छान प्रकारे भाजल्या गेल्या आहेत. आता आपण या मिरच्या काढून घेऊ. आता आपल्या सर्व वस्तू भाजून तयार आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आता आपण हे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. आता आपले हे वाटण बनवून तयार आहेत. आता आपण त्याच मिक्सरमध्ये भाजून घेतलेल्या गवारीच्या शेंगा एकदम जाडसर अशा वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या गवारीच्या शेंगा वाटून तयार आहेत. आता इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये भाजून दळून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर शेंगदाणे, हिरवी मिरची व लसूणचे जे वाटण आपण करून घेतले होते ते सुद्धा टाकून घेणार आहोत. चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहे. आता आपण दहा मिनिटं हा ठेचा चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता दहा मिनिटांनंतर आता आपला ठेचा छान प्रकारे तळून तयार आहे. जर झणझणीत असा गवारीच्या शेंगांचा ठेचा तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.